मित्रांनो नमस्कार. आज आम्ही आले शनी शिंगणापूरला दर्शनासाठी. शनिवार पण होता, छान असा वार आहे आणि मध्ये शिरल्यानंतर आपल्याला पहिलाच दर्शन भेटलं श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांचे. तर आपण बाजूला पाहतील तर हे मोठं गेट आहे, एंट्री. आता दर्शनासाठी आम्ही जात आहेत आतमध्ये. ही दर्शनाची लाईन आहे. मी बाहेरून तेल आणलं होतं पन्नास रुपयेचं. मध्ये शिरल्यानंतर बोले जर मूर्तीवर अर्पण करायचं असेल तर पाचशे रुपयेचं तिकीट काढायला लागेल. आता पाचशे रुपयेचं तिकीट आणि पन्नास रुपयेचं तेल, तर मित्रांनो कुठेतरी काहीतरी चुकते, बरोबर का नाही? तर मित्रांनो श्रद्धेने जा आणि देवाला नमस्कार करा, तो पण देवाला पोचणार आहे. आणि आपण जर तेल आणलं असेल आणि पाचशे रुपयाचं तिकीट काढलं नसेल तर ह्या ठिकाणी ते तेल अर्पण करावं लागतं. मूर्तीहून बऱ्यापैकी अंतरावर हे ठिकाण आहे जिथे आपण तेल अर्पण करू शकतील. तर मित्रांनो विचार करा, श्रद्धेने या आणि देवाला नमस्कार करा. तर मित्रांनो आपल्यासमोर एक महिला दिसत आहे, तिच्या हातात तेल आहे. तिला अर्पण करायला भेटलं नाही, पण तिची इच्छा असेल की मूर्तीवरच अर्पण करावं, पण हे काय तेल अर्पण करू शकत नाही ती, कारण तिला पाचशे रुपयाचं तिकीट काढायला लागेल. तर मित्रांनो पन्नास रुपयाच्या तेलामागे पाचशे रुपये देणं सर्वांना शक्य नाही. तर माझ्यासारखे काही गरीब भक्त पण आहेत, ते फक्त नमस्कार करून आशीर्वाद घेऊ शकतील. तर मित्रांनो जर माझं काही चुकलं असेल तर माफ करा, पण नक्कीच विचार करा आणि दर्शनाला नक्कीच जा आपण.